काय आल्या होय?
काय नाही, बरे. हा, बरे बरे.
होय का हो एवढं का तोंड उतरलंय तुमचं?
काय नाही.
काय झालंय?
काय नाही हो, कसं सांग.
का हो गाडवे बाई, तुमचं तोंड काय एवढं उतरलंय?
हा, काय नाही.
माय, तुमची पुत्ती निघून गेली होय.
हम्म.
अहो ती तर शिकत होती की.
हा, ती शिकतच होती.
हा माय, तुम्ही तर म्हणत होत्या की काहीतरी डॉक्टरचा कोर्स करायला आली म्हणून म्हणत होत्या की.
सगळे म्हणत होते शिकत होती शिकत होती म्हणत होते.
तुमची सख्खी पुत्ती होय होय.
हा.
मग शिकत शिकतच निघून गेली होय.
होय.
आणि काय शिकला ती तिनं?
काहीतरी डॉक्टरच काहीतरी करत होते म्हण.
होय, डॉक्टरचा कोर्स करायला ती होय.
हा.
मग वयात आल्यानं मग लग्न करून टाकायचं की माय, कशाला उगाच शिकून द्यायचं होय?
आई बाई, आता त्यांच्या मायला कसं सांगा बाई, त्यांच्या आईला कळणार.
मग करून टाकून द्यायचं होय लग्न, निघून जात नव्हती उगं.
आपण सांगलं की उगं राग येते चुलते असं म्हणले म्हणतात.
हा असेच म्हणायत ग माय, शिकू दे लेकरू शिकलालय, शिकू दे लेकरू शिकलालय, असेच म्हणायत सगळे, माहितीये काय?
हम्म. आई बघ बाई, कोणी वाटतं की लेकरू शिकला नाही माय, चांगलं काहीतरी होईल भलं म्हणून म्हणतात कोणी झालं तर बी.
हा म्हणून बाई नकोच वाटायला बघ शिकायला, उगं लग्न करून टाकून द्या वाटलं. लेकरं माय निव्वळ ऐकना झाल्यात, काय सांगावं.
आता हे लेकरं असे तोंडात माती घालते ते कोणाला माहित हो.
हा आई आता मम्मी काय आई आजी खरं सगळं त्याचंच खरं, ते चार पुस्तके शिकल्यात की, म्हणून आता आपल्याला ते येड्यातच काढल्यात.
काय करावं. हम्म.
काय करावं आता, उगं आता ही दुनिया तशी आहे म्हणून म्हणलं जाऊ दे, हाय तसं हाय, हाय तसं हाय, उगं घासत राहायचं, काय करावं.
होय की. अहो दुनियाच अशी झाली. हम्म. काय करायचं.
हा काय नाही, पहिलं म्हणायचे लग्न जोडी स्वर्गात बनवून यायचे असे म्हणायचे.
लेकरायला म्हणलं की तर लेकरायला तर लय राग येते बाई, जाऊ काय करा.
तसं नाही, लग्न जोडी हे स्वर्गात बनवून नाही येत, कुठं बनतात?
हा. हम्म.
वर्गात बनतात.
होय बघा, पहिले म्हणायचे स्वर्गात जोडी बनून येते म्हणायचे.
हम्म स्वर्गात नाही, कळलं का?
स्वर्गात कसली, असल्या माकड्याची तर मला तर वाटतं नरकातच बनवायला पाहिजे होती.
नीट अभ्यास करा, मायबापाचं काहीतरी ठेवा पाणी. शाळा शिकतायत,
होय माय. आय काय करावं.
शाळा शिका, मायबाप किती कष्ट करतायत, हा किती हाल होत आहेत त्यांची, जरा बघा त्यांच्याकडे, जरा विचार करा जरा त्यांच्याकडे.
नाही माय. हम्म.
हा किती तापानी कामं करून कष्ट करून तुम्हाला शिकवतायत, हम्म त्याचं मोल नाही करतायत का तुम्हाला?
कळावा की हो या लेकरायला कळणार काय. कळावं माय ह्या लेकरायला काय काय कष्ट करतात माय बाप, काय काय नाही, आणि आपण कसं शिकाव कसं राहावं, कळावं जास्त त्या लेकरायला ह्या.
काय आजकालची बाई पोरं जोडी स्वर्गात बनती, मग स्वर्गात कशाला बनती? तुझी तर न- नरकात बनवायला पाहिजे होती, स्वर्गात नाही. स्वर्गात बनती पण स्वर्गात, स्वर्गात नाही वर्गात बनती.
हम्म. जाऊ दे बाई, जाते, काम पडले तर.
बावळट कुठले. किती चांगलं महिन्याला आता मला पगार येते. हा लाडकी बहीण योजना किती चांगलं निघालंय. आमच्या आईला म्हणलं होतं ग मामी कागद शोधून ठेवा मला, एक तर कागद सापडना झाल्या. हा आता इथं उत्पन्नाचं ना मला सापडना झालंय, कुठलं होय की काय होय की काहीच कळना झालंय. खंडीभर कागद.
काय हो वहिनी, काय पसारा काढून ठेवले?
बाबाजी तुम्ही आल्या बाई? हो बसा बसा बसा, चहा ठेवते, बसा बसा. आई बसा बसा बसा, आई बसा.
नाही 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 नाही, आहो नको नको, चहा नको, नाही नाही नको, अहो मी आता जेवून आलोय.
का हो आई चहा ठेवलं असतं ना थोडीसं.
नाही नको नको, नाही नको.
नको होय? होय आई काय नाही हो, गे कागद शोधत होते ते लाडकी बहिणी योजना नाही का आली?
हम्म, हे काय काढून बसले?
हा हा त्याचाच कागद शोधत होते हो, ते उत्पन्नाचं काय तर काय तर मागत होते, त्याच्यावर म्हणलं ते देवा इथं म्हणत होते हो, पण ते सापडना झाले बघा.
हा, भारी योजना आली बघा तुम्हाला बायकांना. आमच्यासाठी काय करणं आले बघा. हा, सगळं बायकांसाठीच आहे.
त्या दिदीच्या पप्पाला किती सांगितलं बरं मी, कागद काढून ठेवा, कागद काढून ठेवा.
हम्म.
आता ना मला आधार कार्ड बी सापडना झाले बघा.
हे सगळं गोंधळ मग कशाला काढले तुम्ही?
आणि ते काय तर उत्पन्नाचं काय असतं हो ते उत्पन्नाचं म्हणजे?
अहो उत्पन्न म्हणजे नाही तुमचं वर्षभराचं काय काय, म्हणजे तुम्ही काय काम करताय काय नाही, तुम्हाला म्हणजे कुठली नोकरीचं पैसे बिशे येतात का, ते वर्षभरात तुमचं एक दोन तीन लाखाचं होतं का, असं आहे का?
होय असं असतं होय. होय वर्षभरात एवढं पेमेंट व्हावं लागते? नाही आमचं कुठलं एवढं नशीब आहे. हा काम करायचं आणि खायचंय.
त्याच्यासाठी म्हणतात उत्पन्नाचं उत्पन्न काय काय आहे.
तुमच्या बाईचं झालं होय?
तुम्ही मजुरी करून खाता. अहो मी तर तिचा कधीच फॉर्म भरलाय.
तुमच्या बाईचं फॉर्म भरलं होय तुम्ही? हा अगो बाई बघा आमचे हे अजून फॉर्म भरले नाहीत.
हा, पाच सहा दिवस झाले हो भरून मी फॉर्म.
हा काय सांगावं, असंच करतात, ऐकतच नाही.
त्याला सांगायचं होय करायला.
काय करू आता मी तर, एक कागद सापडना झालं याच्यामध्ये, तर आता एक बी कागद सापडना झालं, आधार कार्ड सापडना झालं, हे बघा सगळं सगळं काढून.
हा, हे तुम्हाला काय कळणार आहे? तिथं खंडीभर कागद मागाले.
ठेवलोय, काही सापडा झालं. ते सगळे कागद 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 आहेत.
आधार कार्ड सापडून आले होय.
एक तर काय कळणार झालंय, तुम्हाला वाचता येत नाही, काय नाही.
त्याला सांगा ते करायला, तुम्हाला जमना वाटाले.
हं? अनाडी बाईचं असंच असतो, काय करावं आता?
हम्म.
मग तुमच्या ताईंचं केलं का हो? होय, काय काय लागलं? आधार card, coupon card,
त्याला Aadhaar card, coupon card, हा, उत्पन्नाचं पॅन कार्ड.
Aadhaar card, coupon card, अजून पॅन कार्ड. ते काय असतं हो?
माहित ना होय तुम्हाला?
नाही ना हो मला माहिती, म्हणून तर म्हणते ना करून द्या करून द्या म्हणून.
अरे बापरे.
तर दीदीचे पप्पा म्हणतायत थांब जरा थांब जरा, तू काय उगाच गुंतलायस माझं, थांब जरा, असंच म्हणा येत आहो.
अरे मला तर वाटले की तुम्ही तर लय शिकलेले आवाज वाटत तुम्हाला, तर तुम्हाला तर काहीच दिसेना झाले, सगळं डोक्यात कचराच आहे.
हं, म्हणून आपलं आपलं उगं कागद शोधून घेऊन करा होती म्हणलं बघा मी. हं, काय करावं आता, असंच करू लागते, काही ऐकत नाही.
हम्म. त्याला सांगा करायला, त्याला करायला सांगा, हे तुम्हाला काय जमणार. अवघड होती. चला येतो.